तर नमस्कार मैत्रिणींनो, शीतल सारीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण सुंदर अशा फॅन्सी साड्या बघणार आहोत, जशी की मी वेअर केली आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा 2 ते 3 कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. याआधीसुद्धा 6 महिन्यांपूर्वी मी तुम्हाला या साड्या दिल्या आहेत. तर त्यावेळी या साड्या नवीन आल्या होत्या, त्यावेळी साड्यांची रेंज होती 1250, 1350, कुठे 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 1150. आपण त्यावेळीसुद्धा 1050ला दिली होती. आणि आता ऑफर प्राईजमध्ये आणि कमी पीस राहिल्यामुळे माझ्याकडे फक्त 3 ते 4 पीस शिल्लक राहिलेले आहेत या साड्यांमधले. तर ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपयेमध्ये फ्री शिपिंग. तर पहा, सुंदर अशी ही साडी तुम्हाला 850 रुपयांमध्ये कुठे मिळणार आहे. खूपच सुंदर फॅन्सी साडी आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. ऑल ओव्हर मोत्यांचं वर्क दिलेलं आहे याला साडीला. हे पहा, वाव, ऑल ओव्हर हे वर्क आहे, डायमंड वर्क आहे, मोती वर्क आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सुंदर असे पॅच दिलेले आहेत वरती, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, फॅन्सी. हे पहा, साडीची लांबी रुंदी पहा, निऱ्या भरपूर होतात, वन साइड करू शकता तुम्ही. हे पहा, किंवा प्लेट्स पाडल्या तरी सुद्धा साडी खूप सुंदर दिसते, पाहू शकता. लांबी रुंदीला ही साडी भरपूर राहणार आहे. या आधी सुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. यामधले फक्त 3 ते 4 पीस राहिले आहेत, ते तुम्हाला दाखवते मी. प्राईज राहणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपये. हे पहा, वाव. आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे मैत्रिणींनो. साडी पाहिली, 850मध्ये ही साडी तुम्हाला कोणी दिली बाहेर तर माझ्याकडून अशीच घेऊन जा. हे पहा, वाव, कलर पहा मैत्रिणींनो किती सुंदर आहे. आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे वरती मोती वर्कचाच. हे पहा, कलर पहा, 3 शेडमध्ये कलर जाणार आहे. पहा, वाव. तर ज्यांना कोणाला हवे आहेत, फक्त 3 ते 4 पीस राहिलेले आहेत, 850 रुपयांमध्ये मिळणार आहेत, त्यांनी पटापट बुकिंग करा. हे पहा, सुंदर असा हा पर्पल कलर शेड, हा यातील कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हा पहा, हो, कलर्स पहा मैत्रिणींनो किती सुंदर आहेत. आणि कोणतीही साडी मैत्रिणींनो वेअर केल्याशिवाय कळत नाही, वेअर केल्यानंतर प्रत्येक साडी ही सुंदरच दिसते.
आणि हा पहा, last and best blue colour. हा यावरील कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि थ्री शेडमधील सुंदर अशी साडी. वाव, सांगा आता, एवढी सुंदर साडी एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला कोणी देईल का? फक्त आणि फक्त 850 रुपयांमध्ये, फ्री शिपिंग. ज्यांना कोणाला हवी आहे त्यांनी पटापट बुकिंग करायचं आहे. Thank you.